नमस्कार मित्रांनो, परीक्षेमध्ये नेहमी विचारले जाणारे महत्त्वाचे इतिहासाचे प्रश्न काही आपण बघणार आहोत या लेक्चरमध्ये. चला तर मग पहिला प्रश्न काय आहे बघा, बंगालची फाळणी कधी अंमलात आलेली आहे? तर बंगालची फाळणी कधी अंमलात आलेली आहे? ऑप्शन काय आहेत? 19 जुलै 1905, 16 ऑक्टोबर 1905, 16 ऑक्टोबर 1911 आणि 7 ऑगस्ट 1905. तर 16 ऑक्टोबर 1905 रोजी बंगालची फाळणी अंमलात आलेली होती. मात्र ती घोषणा कधी केलेली होती? तर 19 जुलै 1905 रोजी काय तर बंगालच्या फाळणीची घोषणा केलेली होती. आणि ती कोणी केली होती? तर लॉर्ड कर्जन यांनी काय तर बंगालच्या फाळणीची घोषणा केलेली होती. पुढे बघा, दुसरा प्रश्न काय आहे? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? कोणी लिहिला? तर ऑप्शन काय आहे? सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे आणि पंडिता रमाबाई. तर स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे असं विचारलेलं आहे बघा. तर ऑप्शन काय आहेत? महात्मा गांधी, राजमाता जिजाबाई, स्वामी दयानंद आणि महात्मा फुले. तर सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर महात्मा फुले यांनी लिहिलेलं आहे. महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कोणी स्थापन केलेली आहे? बघा, हे तर प्रश्न सर्वांनाच माहीत असला पाहिजे, खूप सोपा प्रश्न आहे. तर ऑप्शन काय आहे? शाहू महाराज, ईश्वरचंद्र, महर्षी कर्वे आणि महात्मा फुले. तर महात्मा फुले यांनी काय केली होती? मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. आणि ते कुठे केली होती? तर पुणे येथे आणि भिडे यांच्या वाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केलेली होती. हैदराबाद मुक्ती संग्रामात भारतास अनुकूल अशी पार्श्वभूमी कोणी तयार केली असं विचारलेलं आहे. हैदराबाद मुक्ती संग्रामात भारतात अनुकूल अशी पार्श्वभूमी कोणी तयार केली? तर ऑप्शन आहेत सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी, स्वामी रामानंद तीर्थ आणि पंडित नेहरू. तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी काय केली होती? तर हैदराबाद मुक्ती संग्रामात भारतास अनुकूल अशी पार्श्वभूमी तयार केली होती. बघा, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड माउंट बॅटन हे काय होते? तर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर होते. चौरी चौरा घटना कोणत्या वर्षी झाली बघा. ऑप्शन आहेत 1920, 1922, 1923 आणि 1924. तर चौरी चौरा ही घटना 1922 रोजी 22 या साली झालेली होती.
भारतीय नागरिकांना उच्च पदे आणि इंग्रजी शिक्षण कोणत्या गव्हर्नर जनरलनी दिलेले आहे? बघा, महत्वाचा प्रश्न आहे. तर कोणत्या गव्हर्नर जनरलनी दिले होते? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी काय केले होते? तर भारतीय नागरिकांना उच्च पदे आणि इंग्रजी शिक्षण दिलेले होते. पुढे बघा, महात्मा गांधी यांनी मिठाचा सत्याग्रह कोठे सुरू केला असं विचारलेलं आहे. बघा, ऑप्शन आहे दांडी, साबरमती, पवनार आणि सेवाग्राम. तर महात्मा गांधी यांनी साबरमती येथे मिठाचा सत्याग्रह सुरू केला होता आणि त्याच सत्याग्रहाला दांडी यात्रा म्हणून सुद्धा ओळखले जाते किंवा म्हटले जाते. पुढचा प्रश्न बघा, 1916 साली निपाणी येथे डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था कोणी स्थापन केली असं विचारलेलं आहे. बघा, तर ऑप्शन काय आहेत? राजर्षी शाहू महाराज, गोपाळ गणेश आगरकर, महात्मा फुले आणि लोकमान्य टिळक आहेत. तर राजर्षी शाहू महाराज यांनी केलेली होती डेक्कन असोसिएशन ही संस्था राजर्षी शाहू महाराज यांनी स्थापन केली होती आणि ती कधी केली होती? तर 1916 साली केलेली होती. ब्रिटिश लोकांच्या गुणाचे अनुकरण करा पण अंधानुकरण नको असं कोणी म्हटलेलं आहे? बघा, ऑप्शन काय आहेत? न्यायमूर्ती रानडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर, गोपाळ गणेश आगरकर आणि महात्मा ज्योतिबा फुले आहेत. तर गोपाळ गणेश आगरकर यांनी म्हटलेलं होते. सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे विचारलेला आहे. सरस्वतीबाई जोशी यांनी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली होती असं विचारलेलं आहे. ऑप्शन काय आहेत बघा, स्त्री विचारवती, सार्वजनिक सभा, सत्यशोधक सभा आणि परमहंस सभा. तर स्त्री विचारवती ही सभा या नावाची संस्था त्यांनी स्थापन केली होती. तर कोणी केली होती? तर सरस्वतीबाई जोशी यांनी स्त्री विचारवती या नावाची त्यांनी संस्था स्थापन केलेली होती. पुण्यामध्ये सेवा सदन आश्रमाची स्थापना कोणी केली असं विचारलेलं आहे. सेवा सदन आश्रमाची स्थापना, तर बघा ऑप्शन आहेत महात्मा फुले, रमाबाई रानडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि पंडिता रमाबाई. तर रमाबाई रानडे यांनी केलेली होती पुण्यामध्ये सेवा सदन आश्रमाची स्थापना रमाबाई रानडे यांनी केलेली होती. लोकहितवादी म्हणजे खालीलपैकी कोण आहेत? लोकहितवादी म्हणजे खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर बघा ऑप्शन काय आहेत? बाळशास्त्री जांभेकर, गोपाळ गणेश आगरकर, गोपाळ हरी देशमुख आणि गवा जोशी. तर गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखले जाते.
डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना कोणी केली आहे असं विचारलेलं आहे. ऑप्शन काय आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दादाभाई नौरोजी, वीरा शिंदे आणि पंडिता रमाबाई. तर वीरा शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना केलेली होती. सन 1923 मध्ये अहिल्या आश्रमाची स्थापना कोणी केलेली आहे? सन 1923 मध्ये अहिल्या आश्रमाची स्थापना कोणी केलेली आहे? तर ऑप्शन आहेत बघा, धोंडो केशव कर्वे, विठ्ठल रामजी शिंदे, रमाबाई रानडे आणि महात्मा फुले. तर विठ्ठल रामजी यांनी काय केली होती? तर 1923 मध्ये अहिल्या आश्रमाची स्थापना केलेली होती. भारतीय प्रबोधनाचे जनक, आधुनिक भारताचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते असं विचारलेलं आहे. ऑप्शन आहेत राजाराम मोहन राय, लॉर्ड डलहौसी, लॉर्ड कर्जन आणि पंडित नेहरू. राजाराम मोहन राय यांना भारतीय प्रबोधन जनक, आधुनिक भारताचे जनक म्हणून ओळखले जातात. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली असं विचारलेलं आहे. ऑप्शन काय आहेत बघा, स्वामी दयानंद सरस्वती, रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद आणि केशवचंद. स्वामी विवेकानंद यांनी काय तर रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली होती. कोणत्या वर्षी प्लासीची लढाई झाली होती? बघा, महत्वाचा प्रश्न आहे, माहित असलं पाहिजे सर्वांना. तर ऑप्शन काय आहेत बघा, 31 डिसेंबर 1600 मध्ये, 23 जून 1757, 21 जानेवारी 1760 आणि 22 ऑक्टोबर 1764. तर 23 जून 1757 मध्ये प्लासीची लढाई झाली होती. तैनाती फौजेची पद्धती कोणी सुरू केली? बघा, तर कोणी केली होती? तर लॉर्ड वेलस्ली यांनी काय केली होती? तर तैनाती फौजेची पद्धती सुरू केलेली होती. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणी केलेली आहे? कोणत्या मंदिराची? तर कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या काळात झाली असं विचारलेलं आहे बघा. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या काळात झाली? तर ऑप्शन आहे चालुक्य, पल्लव, चेर आणि राष्ट्रकूट. तर राष्ट्रकूटांच्या काळामध्ये कैलास मंदिराची निर्मिती झालेली होती. पुढचा प्रश्न बघा, वैदिक काळातील लोकांद्वारे कोणत्या धातूचा वापर सर्वात आधी केले गेलेला आहे विचारलेला आहे. वैदिक काळामध्ये लोकांद्वारे कोणत्या धातूचा वापर सर्वात आधी करण्यात आलेला होता? तर ऑप्शन आहेत लोह, सोने, चांदी आणि तांबे. तर तांबे या धातूचा वापर सर्वात आधी करण्यात आलेला होता. खालीलपैकी कोणता प्रांत दत्तक वारसा नामंजूर या तत्वाने खालसा केला गेला नाही असं विचारलेलं आहे. तर ऑप्शन आहेत सातारा, झाशी, नागपूर आणि अवध. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? अवध हे योग्य आन्सर असणार आहे. बघा पुढचा प्रश्न, पुणे सार्वजनिक सभेची सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य कोण होते असं विचारलेलं आहे. पुणे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य कोण होते असं विचारलेलं आहे. तर ऑप्शन आहेत KT Telang, SM Paranjape, Vishwanath Mandlik आणि GV Joshi. तर GV Joshi हे होते.